नमस्कार शेतकरी बंधूंनो, जेवढं निसर्गाशी जुळून राहाल तेवढं शेतीत यश मिळेल. चला जाऊन घेऊया सेंद्रिय शेतीचे गूढ तत्वज्ञान. प्राचीन भारतीय परंपरा. आपल्या पूर्वजांनी हजारो वर्षापासून नैसर्गिक शेती केली आहे. गोमूत्र, शेण, झाड, वापसा, पंचगव्य यांचा उपयोग केला जात होता. हे तत्वज्ञान पूर्णतः भारतीय ज जमिनीशी सुसंगत होतं. परंपरा आणि विज्ञानाचा सुंदर संगम म्हणजे सेंद्रिय शेती. आज आपण त्या परंपरेला नव्याने ऊर्जित करू करतोय. निसर्गाचा सन्मान. सेंद्रिय शेती ही निसर्गाशी संघर्ष न करता त्यांच्याशी संवाद साधते. माती, पाणी, प्रकाश, हवा यांचा संतुलन राखत उत्पादन घेते. वाढते हवामान बदलांचा साम सामना करायला ही शेती सक्षम आहे. निसर्गाच्या नियमानुसार शेती केली तर हानी टाळता येते. शाश्वततेकडे जाण्याचा हा एकमेव मार्ग आहे. शेतकऱ्यांचे स्वातंत्र्य. रासायनिक शेती कंपन्यांच्या गुलामगिरीत गरीत अडकते. सेंद्रिय शेती शेतकऱ्याला बीज, औषध, खत यामध्ये स्वयंवलंबी बनवते. शेतकरी स्वतःच्या जमिनीवर स्वतःचा तंत्र वापरतो, त्यामुळे त्याचं आत्मभान वाढतं आणि आत्मनिर्भर होतो. ही खरी ग्राम स्वराज्याची पायरी आहे. भावी पिढीसाठी जबाबदारी. सेंद्रिय शेती ही केवळ आपल्यासाठी नाही तर पुढच्या पिढीसाठी आहे. शुद्ध हवा, पाणी, आरोग्यदायी अन्न त्यांना मिळालं पाहिजे. रासायनिक शेतीमुळं त्यांचं आरोग्य धोक्यात येईल. आपण आता बदल घडवायलाच पाहिजे. ही जबाबदारी आपलीच आहे आणि सेंद्रिय शेती ही त्यांची सुरुवात आहे. सेंद्रिय शेती काळाची गरज भविष्यासाठी. सेंद्रिय शेती काळाची गरज शाश्वत भविष्यासाठी. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, शेअर करा आणि ह्या विचारात सामील व्हा.